लसणीची आवक कमी, दरात प्रचंड वाढ. किरकोळ बाजारात चारशे ऐंशी रुपये किलो लसूण. गेल्या आठ महिन्यांपासून घाऊक बाजारात लसणीची आवक कमी होत आहे. मुळातच उत्पादन कमी असल्याने बाजारात कमी प्रमाणात लसूण येत आहे. त्यामुळे लसणीच्या दरात सतत वाढ सुरू आहे. आता ऐंशी ते शंभर रुपये किलो असणारं लसूण घाऊक बाजारात दोनशे ते साडेतीनशे रुपये किलो झाला आहे. त्यामुळे किरकोळ बाजारात लसूण चारशे ते चारशे ऐंशी रुपये किलोच्या दरात गेला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना लसूण खरेदी करणे कठीण होऊ लागले आहे. घाऊक बाजारात मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमधून लसूण बाजारात येत आहे. मात्र आवक कमी असल्याने लसणीचे दर चढत आहेत. दर कमी होण्यास आणखी तीन ते चार महिन्याचा कालावधी लागणार असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे.
चारशे ऐंशी रुपये किलो आहे लसूण, एकशे वीस रुपये पाव आहे. कमी जास्त अर्धा पाव पाव घेतात लोक, जसं ज ज्यांची ऐपत आहे तसे खरेदी करतात. लसणाची आवक कमी असल्यामुळेच भाव वाढलेले आहेत. काय सांगू शकत नाही, कारण अं, जसं माल येईल तसं त्याच्यावर अवलंबून राहतं. कमी आत्ता तरी सध्या चान्स नाही आहे, अजून एक दीड महिना तरी.